हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुजराती फाफडा. चला तर आपण स्टार्ट करूया. सर्वप्रथम मी एक वाटी बेसन पीठ घेतले आहे आणि ते चाळून घ्यायचं आहे. छान चाळणीने पूर्ण चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची, ओवा, पापड खार घातला आहे मी थोडं, आणि चवीनुसार मिरची पावडर घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून छानसा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी आपण चपातीसाठी जसा गोळा मळतो तसा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी करून गोळा मळायचा. थोडं तेल टाकायचं म्हणजे हाताला पीठ चिटकणार नाही. पहा, आपला गोळा छान मळून झालेला आहे. छान मळायचं, एकदम सॉफ्ट डो तयार झाला पाहिजे. आणि एक अर्धा तास झाकून भिजत ठेवायचा. पहा, आपला गोळा पूर्णपणे भिजलेला आहे. अर्ध्या तासानंतर पुन्हा तेल टाकून चांगला मळून घ्यायचा. आता आपला गोळा छान स्मूथली मळून झालेला आहे. त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण असं हाताने प्रेस करून पुढे घेऊन जायचं. असं तुम्ही पोळपाटावर देखील करू शकता. हाताला तेल लावायचं आणि चाकूला देखील तेल लावायचं आणि खालनं एकदम स्मूथली चाकूने हे आपले फाफडा काढून घ्यायचा आहे.
जास्त पातळ देखील नाही, जास्त जाड देखील नाही, असं एकदम स्मूथली काढायचं आणि गरम तेलामध्ये तळून घ्यायचं. शक्यतो तेल तापून लहान गॅसवर तळायचे फाफडा. पहिल्यांदा मोठा गॅस करायचा आणि त्याच्यानंतर लहान गॅसवर तळायचं, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि छान बनतो. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. पहा, आपला फाफडा तळून झालेला आहे. पुन्हा दुसरा फाफडा देखील असं एक एक करून सगळे फाफडे बनवून घ्यायचे आहे. काढण्याची मेहनत जरा जास्त आहे, फक्त जास्त खाली प्रेस करून स्मूथली काढायचं आहे. अगदी परफेक्ट हलवाईसारखा नाही बनत आपला, पण छान बनतो. पहा, सगळे तळून झालेले आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आकार जरी छान नसेल झाला तरी एकदम कुरकुरीत आणि छान झालेलं आहे. तुम्ही ते पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा मिरचीसोबत देखील खाऊ शकता. बघा किती कुरकुरीत झाले आहे. एकदम सोपी रेसिपी, खूप सोपी. फक्त योग्य प्रमाण वगैरे वापरून केलं ना तर एकदम परफेक्ट बनेल. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.